पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
रायगड जिल्हा गावकामगार पोलीस पाटील संघ सन्मान सोहळा व मेळावा संपन्न. रायगड जिल्हा गावकामगार पोलीस पाटील संघ यांचा सन्मान सोहळा व जिल्हा मेळावा 6 जुलै रोजी माणगाव शहरातील कुणबी भवन समाज सभागृहात पार पडला. यावेळी सत्कार मूर्ती म्हणून गाव कामगार पोलीस पाटील संघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बाळासाहेब शिंदे पाटील, महाराष्ट्र राज्य सचिव कमलाकर मांगले पाटील हे लाभले होते. पोलीस पाटील हे गाव ते पोलीस प्रशासन यामध्ये सदैव दुवा म्हणून काम करत असतात. अशा पोलीस पाटलांचा सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष संतोष दळवी, रायगड जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत चेरफळे, सचिव कुणाल लोंढे, उपाध्यक्ष दिनेश पाटील, सहसचिव रवींद्र आयरे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य दिनेश टेंबे ढेणे पाटील, माणगाव तालुका अध्यक्ष अ जलील फिरफिरे व रायगड जिल्ह्यातील बहुसंख्य तालुका कमिटीचे पदाधिकारी व सदस्य व पोलीस पाटील उपस्थित होते. राम भोसलेकर सह गणेश नारंगीकर, Maharashtra Superfast News, Mangaon.